मोरया फ्रेंड्स रावे व रायबादेवी हॉलीबॉल संघ यांच्या संयुक्त विद्यमानातून प्राथमिक शाळा रावे मध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. अर्थातच या कार्यक्रमाला आदरणीय सन्मान्य या संकुलनाच्या प्राथमिक शाळा रावेच्या मुख्याध्यापिका सरस्वती मॅडम यांना अध्यक्षस्थान देण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर SK Patil XK त्याचबरोबर SK Thakur sir माध्यमिक शाळा रावे या शाळेतून प्रतिनिधी म्हणून ते आले होते. तर विद्यार्थी देखील त्यांच्या समवेत आले होते. यामध्ये पहिली ते दहावीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना इथे सन्मानित करण्यात आलं. हा सन्मान मात्र एक आकर्षक ट्रॉफी, त्याच्यानंतर गोल्ड मेडल, सिल्वर मेडल अशा स्वरूपामध्ये बक्षीस वितरण आणि हा गुणगौरव विद्यार्थ्यांचा करण्यात आला आहे. आणि त्याच्या समवेत इतर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक वस्तूंचं वाटप, त्यामध्ये वही प्रत्येक मुलाला देण्यात आले. म्हणजे 227 विद्यार्थी या प्राथमिक शाळा रावेमध्ये शिकत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना वहीचं वाटप या ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या ग्रुपच्याबद्दल बोलायचं झालं तर अर्थातच रावे गावामध्ये जी रावे प्रीमियर लीग होते या लीगमध्ये सातत्याने ते चांगलं आयोजन करतात आणि ह्या आयोजनातून जो काही त्यांच्याकडे शिल्लक रक्कम आहे या रकमेतून आज अशा पद्धतीचं कार्य त्यांच्या माध्यमातून होत आहे. सातत्याने हे कार्य त्यांच्या माध्यमातून चालू आहे. मग गावामध्ये कचरा कोंडी सेवा गावापर्यंत पोहोचवली. तदनंतर आपण पाहिलं आता देखील आजचा हा दिवस म्हणजे अर्थातच शनिवारचा हा दिवस आणि या शनिवारच्या दिवसामध्ये आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. तर असं म्हटलं जातं, समाजसेवा हीच ईश्वर सेवा. अशा पद्धतीची सेवा हा ग्रुप सातत्याने या रावे गावासाठी देत आहे. तर अशा ग्रुपला आमच्या चॅनलच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आपण खूप खूप शुभेच्छा देऊया आणि पुढेही असंच त्यांचं कार्य चालू राहू द्या आणि चांगलं कार्य त्यांच्या हातून घडू द्या अशी देवाचरणी देखील आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.
तदनंतर द्वितीय अंश नितेश म्हात्रे. तदनंतर तृतीय आलेला 80.14. रोहिणी प्रदीप पाटील 90.14 प्रथम क्रमांक.
तदनंतर पती नरेंद्र पाटील 87.11 रोहन पाटील यांच्या शुभ हस्ते पती नरेंद्र पाटील. तदनंतर जोरदार टाळ्या वाजवा. तृतीय आलेली आहे. तदनंतर द्वितीय आलेली रिया अनिल पाटील, तिला 82.50. आपल्या माध्यमिक शाळेचे ठाकूर सर आणि त्यांची विद्यार्थिनी आहे ती.
वाटप करत आहे. हे तर अतिशय महान कार्य आहे, कारण ते राष्ट्राची, देशाची किंवा गावाचा चांगलाच उपक्रम घेतलेला आहे. सर्व माझे विद्यार्थी आहेत, त्यात अनेक आनंदाची गोष्ट, एक चांगलं कार्य करत आहे.